नमस्कार, Gouris Recipe आज आपण नाश्त्याचा एक पौष्टिक पदार्थ बनवतोय. चवीला खूप सुरेख लागतो आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया ओल्या मक्याच्या दाण्यापासून उपमा कसा बनवायचा ते. इथं मी दोन कणसं घेतलीत. कणसं जी भुट्ट्यासाठी आपण वापरतो ती ही कणसं आहेत. आता ही सोलून मी त्याचे दाणे काढून घेते. या पद्धतीने असे मी त्याचे दाणे काढून घेतलेत. आता हे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि मिक्सरमधून फिरवून घेते. हे मिश्रण भरडच आपल्याला भरड करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. या पद्धतीने असं थोडं भरडच काढून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. कढईमध्ये तेल घालून तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालून एखाद मिनटं परतवून घ्यायचा. हळद, हिंग सर्व परतवून घ्यायचं. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता यावर मिक्सरमधून मक्याचं मिश्रण जे आपण बारीक करून घेतले ते घालून घेते. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं मी सगळं परतवून घेतलं आहे. यावर आता आपण चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी साखर, थोडंसं लाल तिखट, सर्व मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. पाण्याचा वापर खूप करायचा नाही आणि आधीमध्ये झाकण काढून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मिश्रण हे सर्व परतवून घ्यायचं आहे, नाहीतर उपमा आपला खाली लागू शकतो. या पद्धतीने असं मी दोन वेळा झाकण काढून मिक्स करून घेतलेलं आहे. छान वाफ आली, आता तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला उपमा तयार आहे. चवीला खूप सुरेख लागतो. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं. आता मी डिशमध्ये उपमा काढून घेते. उपम्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, ओलं खोबरं, लिंबू पिळा, चवीला खूप सुरेख लागतो. या पद्धतीने ओल्या Makyacha Upma नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.